मंडळी नमस्कार. सध्या सुरू असलेल्या दिवाळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Renuka Arts आयोजित पुस्तक परिचय माझे पुस्तक माझ्या नजरेतून या उपक्रमांतर्गत मी Reema Gumaste, खारघर, नवी मुंबई येथून माझ्या करूया जागर स्त्री शक्तीचा या पहिल्या वहिल्या पुस्तकाचा आता थोडक्यात परिचय करून देते. माझं हे पुस्तक खरं तर गेल्या दिवाळीतच छापून तयार झालं, पण त्याचा प्रकाशन सोहळा गेल्या आठवड्यात नुकताच उदगीर येथे सुप्रसिद्ध लेखक प्रवीण दवणे आणि ॲडव्होकेट प्रार्थना सदावर्ते यांच्या हस्ते संपन्न झाला. माझ्या या पुस्तकाचे प्रकाशक आहेत गुरुमाऊली प्रकाशनचे प्रकाशक गोविंद मुक्कनवार सर. या पुस्तकाचं हे सुंदर मुखपृष्ठ तयार केलं आहे चंद्रकांत मादळे उदगीर यांनी. त्यासाठी या दोघांचेही मनापासून आभार. माझ्या या पुस्तकाला प्रस्तावना लिहिली आहे सुप्रसिद्ध लेखिका अश्विनीताई निवर्गी यांनी. माझं हे पहिलं वहिलं साहित्यिक अपत्य अर्थात माझं हे पुस्तक मी अर्पण केलं आहे माझ्या पूजनीय आणि वंदनीय मात्यापित्यांच्या चरणी. ते जिथे असतील तिथून नक्कीच मला आशीर्वाद देत असतील. त्यांच्यामुळेच आज माझं लेखिका होण्याचं स्वप्न साकार झालं आहे. आता माझ्या या पुस्तकाविषयी थोडक्यात सांगते. भारतासारख्या पुरुषप्रधान देशात आपल्या स्वकर्तृत्वाने ठसा उमटवणाऱ्या, अनेक संघर्ष करत स्वतःच्या स्वप्नपूर्तीसाठी झटणाऱ्या, अनेक अडचणींना तोंड देत देत स्वतःचं ध्येय गाठणाऱ्या या स्वयंसिद्धा, या रणरागिणी, त्यांच्या कार्यकर्तृत्वाला माझा हा मानाचा मुजरा म्हणजे हे प्रस्तुतचे पुस्तक. महात्मा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा पाया घातला तर सावित्रीबाई फुले यांनी तो वसा पुढे नेला. स्त्रीने लेखणी काय हाती घेतली ती सुसाट सुटली. आज घडीला 21व्या शतकात एकही क्षेत्र असं नाही की जिथे स्त्रियांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला नाही.
पण सुरुवातीला प्रत्येक क्षेत्रात जिथे त्यावेळेस फक्त पुरुषांचीच मक्तेदारी होती, त्याही क्षेत्रात पाय रोवून आपलं ध्येय साध्य करण्यासाठी अर्थातच त्या प्रत्येक स्त्रीला झगडावे लागले. पुरुषी अरेरावीला तोंड देत त्या प्रत्येकीनं आपलं ध्येय साध्य केलं. इतकंच नव्हे तर तिथेही आपलं सर्वोच्च स्थान निर्माण केलं. अशाच काही कर्तृत्ववान महिलांची ही संघर्षगाथा, ही कहाणी. यातूनच कुणा एकीला जरी प्रेरणा मिळाली तरी तो या स्त्रियांचाच विजय असेल. अशा या प्रेरणादायी कथा तुम्हालाही वाचायला नक्कीच आवडतील. या स्तंभलेखनाला नुकताच मनस्पर्शी साहित्य पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. ही माझ्यासाठी वैयक्तिक आनंदाची बाब. खरं तर मनस्पर्शी साहित्य समूहामध्ये केलेलं हे एक सदर लेखन, त्या लेखाचा हा संग्रह. प्रत्येक महिन्याला एक अशा 12 स्त्रियांवर यामध्ये मी लेख लिहिलेले आहेत. डॉक्टर आनंदीबाई जोशी या वैद्यकीय क्षेत्रातील पहिल्या महिला डॉक्टर. या व्यतिरिक्त इतर 11 वेगवेगळ्या क्षेत्रातील पहिली महिला, पहिली भारतीय महिला याबद्दल मी लेखन केलं आहे. बायकर रोशनी शर्मा, ऑटोरिक्षा चालक शीला दावरे कांबळे, मेजर प्रिया झिंगान, सैनिकी क्षेत्र
सेल मिळाला.
हे जवळजवळ महिलांसाठी निषिद्ध मानले जाईल, तिथेही मेजर प्रिया झिंगान यांनी आपला ठसा उमटवला.
नाही, दुसरा माणूस वापरतो. दुसरा माणूस वापरतोय. पाहिजे का तुला? वापरतोय दुसरा माणूस, तेच तर सांगतोय.
जस्टिस फातिमा बीवी, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिला महिला न्यायाधीश.
नको सेल नको.
गुप्तहेर खातं हे तर महिलांसाठी निषिद्धच समजले जाईल, पण तिथेही रजनी पंडित यांनी आपले स्थान मिळवले. Rocket woman doctor Ritu Karidhal Srivastava, Jnanpith विजेत्या लेखिका आशापूर्णा देवी यांच्याबद्दल विशेष सांगायचं म्हणजे त्या खऱ्या म्हणजे शाळेत गेलेल्या नव्हत्या. त्या काळी स्त्रियांना शिकवणं हे निषिद्ध मानलं जात असे. मुलांना शिकवण्यासाठी जे शिक्षक घरी येत त्या मुलांमध्ये म्हणजे स्वतःच्या भावंडांमध्ये बसून ही छोटी आशा शिकली. ती इतकी कुशाग्र बुद्धीची होती की तिने पुढे स्वतःच्या कथा लिहिण्याला सुरुवात केली आणि सर्वोच्च असा ज्ञानपीठ पुरस्कार देखील त्यांनी मिळवला. समुद्री वैज्ञानिक doctor Aditi Pant, loco pilot Surekha Yadavji, Pilot Sarla Thakral, sugar queen doctor Janaki Devi Ammal. रोज सकाळी आपण चहा घेतल्याशिवाय आपल्या दिवसाची सुरुवातच करत नाही. ही साखर, या साखरेचा गोडवा अधिकाधिक कसा वाढेल यावर संशोधन करून आपल्या रोजच्या चहाचा गोडवा वाढवणारी ही शुगर क्वीन म्हणजे डॉक्टर जानकीदेवी अम्मल. त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातील सर्वोच्च स्थानी जाऊन पोचण्यापर्यंतचा त्यांचा प्रवास आपल्याला अगदी मंत्रमुग्ध करून सोडतो. तुम्हीही जरूर वाचा. तुमच्या मुलांना, नातवंडांना जरूर वाचायला द्या, त्याचा आनंद घ्या. या प्रेरणादायी कथा तुम्हा आम्हा सर्वांसाठीच खरोखरच अतिशय प्रेरणादायी अशा आहेत. या पुस्तकाची किंमत अगदीच अल्प आहे, म्हणजे फक्त 100 रुपये. तुम्हाला हे पुस्तक हवे असल्यास 9987080057 या मोबाईल नंबरवर जरूर संपर्क करा. या नंबरवर तुम्ही मेसेजही पाठवू शकता. धन्यवाद.